असे नमुने इथेच भेटतात. पी एम टी एल बसमध्ये सीटवर पाय ठेवून बसलेल्या काकू कंडक्टरने टोकताच केली दादागिरी. पहा हा व्हायरल झालेला व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे? व्हायरल व्हिडिओमध्ये एक महिला प्रवासी आणि कंडक्टर यांच्यामध्ये शाब्दिक वाद सुरू आहे. व्हिडिओ पाहून अनेकांना राग अनावर होत आहे, कारण या महिलेने जे कृत्य केलंय ते पाहून तुम्हाला सुद्धा राग येईल. पुणे तिथं काय उणे म्हणत अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती दररोज शेअर केले जातात. पण खरं पुण्यात खरंच असे लोक भेटतात का जे कुठेही भेटणार नाही? अशा अतरंगी लोकांचे अनेक किस्से देखील ऐकायला आणि पाहायला मिळतात. पुण्यात कधी काय होईल याचा नेम नाही, ते खरंच आहे. आजकाल कोणीही कुठेही आणि कोणत्याही कारणावरून वाद घालताना दिसतात. सध्या असाच एका वादाचा व्हिडिओ सध्या चर्चेत आला आहे. हा व्हायरल व्हिडिओ पुण्यातील पी एम पी एल बसमधील आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक महिला प्रवासी आणि कंडक्टर यांच्यामध्ये शाब्दिक वाद सुरू आहे. व्हिडिओ पाहून अनेकांना राग अनावर होत आहे, कारण व्हिडिओमध्ये महिलेने जी वर्तणूक केली आहे ते पाहून कोणालाही राग येईल. ऐका नक्की ही महिला काय म्हणते.
प्रत्येकाला बोलायचं म्हणजे तुम्ही सीटावर पाय मांडल्यावर लोक काय म्हणणार? बघणारे लोक तर म्हणणार ना. नाही नाही, तसं नाही चालत. तसं कसं चालत? सीटावर नाही, ते बसायची जागा आहे. पाय खाली घ्या मावशी, पाय खाली घ्या.
प्रत्येकाने प्रत्येकाला बोलायचं.
अहो, प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवायचं.
काही कर.
हा, तुम्ही काय करा, पाय खाली घ्या, पाय खाली घ्या, नाही तर उतरून घ्या पुढच्या स्टॉपला.
नाही घेत. नाही उतरणार.
हा, मग पाय खाली घ्या. ते सीटवर पाय नाही मांडायचे, बसायसाठी जागा आहे ती.
पी एम टी एल बसमध्ये प्रवासी महिलेची दादागिरी काय आहे? बसमध्ये एक महिला बसली होती आणि बसमध्ये बसल्यानंतर या बसमध्ये आपल्याला एक प्रवासी महिला बसलेली दिसत आहे. ही प्रवासी महिला समोरच्या सीटवर पाय ठेवून बसली आहे, तेही पायात चप्पल घालून. हा प्रकार पाहिल्यानंतर प्रवासी महिलेला कंडक्टर पाय सीटवरून खाली ठेवण्याची विनंती करतो, पण महिला त्याला अजिबात जुमानत नाही, उलट त्याच्यावरच वाद करायला सुरुवात करते. व्हिडिओमध्ये संभाषण असं आहे, महिला प्रत्येकाला बोलायचं, तर कंडक्टर म्हणतो तुम्ही सीटवर पाय मांडल्यावर लोक काय करतील, काय म्हणणार, लोक काय बोलणार, असे कसे झाले, ते पाय सीटवर ठेवू नका, पाय खाली घ्या, असं तो कंडक्टर म्हणतो. त्यानंतर महिला उत्तर देते प्रत्येकाला बोलायचे. कंडक्टर तिला म्हणतो प्रत्येकाने प्रत्येकाचे ठरवायचे. तर महिला म्हणते काढ तू फोटो काढ, व्हिडिओ काढ, काहीही कर. कंडक्टर म्हणतो पाय खाली घ्या. महिला म्हणते नाही घेणार. कंडक्टर म्हणतो नाही तर पुढच्या स्टॉपला उतरा. महिला म्हणते नाही उतरणार. तर कंडक्टर म्हणतो मग पाय खाली घ्या, सीटवर पाय नाही ठेवायचे, ती बसण्याची जागा आहे. असा वाद सुरूच राहतो, पण प्रवासी महिला काही शेवटपर्यंत ऐकत नाही आणि ती पाय सीटवरच ठेवते. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ एक्सवरती अवलिया प्रवासी नावाच्या खात्यावरती पोस्ट केला आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की स्थळ P M P L Pune असे इथेच नमुने भेटतात असं कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. तर या व्हायरल व्हिडिओवरती नेटकऱ्यांनी अनेक प्रतिक्रिया दिल्या आहे. काकूंचा हट्टीपणा पाहून नेटकऱ्यांनी रोष व्यक्त केला. तर एकानं लिहिलं आहे की या सगळ्यात चालक आणि कंडक्टर यांना त्रास होतो.
या प्रवासी कंडक्टरने तक्रार करणार आणि जनता कंडक्टर साहेब याच्याशी उद्धट वर्तन करणार. एकतर पगार कमी, त्यात जनता असली काही कारनामे करतात. तर खरंच पी एम पी एलच्या काम करणाऱ्या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना सलाम आहे. तर दुसऱ्या एकाने कमेंट केली की या ताईंच्या घरी जाऊन सत्कार करावा, कारण यांना वाटत असेल की सरकारी मालमत्ता ही यांचीच आहे. तर तिसऱ्याने कमेंट केले की सध्या सारासार विवेकबुद्धी आणि आपले सार्वजनिक ठिकाण वर्तणूक ह्या गोष्टी लुप्त पावत आहेत. माणसाला आपण केलेल्या चुकीची जाणीव असूनही चुकांच्या दंडाची काहीही भीती उरलेली नाही. परिस्थिती खूप अवघड होत चालली आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.